हा पांढरा शुभ्र दुप्पट फुललेला लांबसडक जाडसर बटाट्याचा कीस पहा मंडळी. एकदा बनवला की हवाबंद डब्यात वर्षभर छान टिकतो. काही खास टिप्स सांगणार आहे ज्याने हा बटाट्याचा कीस वाळल्यानंतर अजिबात काळा किंवा पिवळा पडत नाही, तळल्यानंतर दुप्पट फुलतो आणि असा छान पांढरा शुभ्र तयार होतो. तर बटाट्याचा कीस करण्याच्या आदल्या दिवशी रात्री अडीच किलो बटाटे इथे मी घेतलेले आहे. साल काढून स्वच्छ धुवून घेतले. बटाट्याचा कीस करताना बटाटे शक्य होईल तितके मोठे मोठे घ्यायचे. मी माझ्या तळहाता इतका मोठा एक एक बटाटा घेतलेला आहे. जितका बटाटा मोठा असेल तितकाच बटाट्याचा कीस छान लांबसडक आणि मोठा मोठा तयार होईल. याला मी आता साल काढून धुवून घेतलेला आहे. आपल्याला हा बटाट्याचा कीस आता किसून घ्यायचा आहे. एका मोठ्या पातेल्यात मी वेगळं पाणी घेतलेलं आहे आणि बटाटे किसण्यासाठी इथे ताटात पाणी घेतलंय. अशी जाड होलची जी किसणी असते ना तिने बटाटा किसायचा, म्हणजे छान जाडसर आणि लांब लांब आपला बटाट्याचा कीस तयार होतो. बटाटा किसत असताना हात खाली वर करायचा नाही, फक्त वरून खाली करायचा एकाच दिशेने, म्हणजे बटाट्याचा कीस एकसारखा जाडसर आणि लांब लांब तयार होतो. तर इथे आपण ताटात पाणी घेतलंय, तुम्ही पाहताय वरतून खाली या दिशेने मी बटाटा फक्त खाली आणते, छान असा लांब लांब कीस तयार होतोय. बटाटा सुद्धा उभा धरायचा, म्हणजे बटाट्याची लांबी जितकी आहे ना तितका छान लांबसर कीस तयार होतो, आडवा बटाटा धरायचा नाही. आता दोन तीन बटाटे या पाण्यामध्ये किसून घेते. नंतर हा बटाट्याचा कीस काढून ज्या मोठ्या भांड्यात आपण पाणी घेतलंय त्यामध्ये घालायचा आणि बाकीचा बटाटा याच पद्धतीने किसून घ्यायचा. किसत असताना आता हे पाणी खूप लाल झालं तर मध्ये मध्ये बदलून घेतलं तरीही चालेल. तर अगदी भरभर हे बटाटे किसून होतात, फक्त जाड होलच्या किसणीने किसायचे आणि किसत असताना ना हलकासा दाब देऊन किसायचे, म्हणजे जाडसर असा किस तयार होतो. इथे मी तीन बटाटे किसून घेते, तुम्ही पाहू शकतात अगदी भरभर होत आहे आणि जाड होलच्या किसणीने केला की किस दिसायलाही छान दिसतो, वाळल्यानंतर तळल्यानंतर मस्त फुलतो सुद्धा. दोन तीन बटाटे मी किसून घेतलेले आहे, ताटातनं काढून या जास्तीच्या पाण्यात ठेवूया आणि बाकीचे सुद्धा बटाटे याच पद्धतीने किसून घ्यायचे. बटाटे किसल्यानंतर असेच सोडायचे नाही, त्यांना हवा लागली की ते लाल होत जातात, म्हणून नेहमी त्यांना पाण्यातच ठेवायचे. आता उरलेले बटाटे सुद्धा या पद्धतीने मी किसून घेते. बटाट्याच्या किसची लांबी पहा किती मस्त झाली आहे. सगळे बटाटे मी या पद्धतीने किसून घेतले, अडीच किलो बटाटे पाहू शकतात. बटाट्यांमध्ये भरपूर स्टार्च आहे. बऱ्याच जणांचा किस तळल्यानंतर लाल होतो, त्याचं कारण सांगते की बटाटा व्यवस्थित धुवून त्याचं संपूर्ण स्टार्च काढून टाकलं नाही तर बटाट्याचा किस लाल होतो. म्हणून आता चार वेळा पाणी बदलून हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एकदा मी पाण्यातून ताटात काढला, पाणी बदललं, परत किस यामध्ये घातला, हलक्या हाताने चोळून घेते. अजून दोन वेळा मी हीच प्रोसेस करून घेणार आहे. फक्त बटाट्याचा किस व्यवस्थित धुवून घेतला, तितकी मेहनत घेतली की बटाट्याचा किस अगदी परफेक्ट तयार होतो, अजिबात तळल्यानंतर लाल होत नाही. अजून मी दोन वेळा याला धुवून घेणार आहे. परत एकदा ताटात काढून घेते, परत पाणी घेते आणि परत याला धुवून घेते.
तर बटाट्याचा कीस बरोबर चार वेळा मी धुवून घेतला. आता रात्रभर पाण्यात ठेवायचा आहे. तर भरपूर पाणी घेतलं, त्यामध्ये चार ते पाच चमचे इतकं मीठ घालायचं आणि धुवून घेतलेला कीस घालायचा. तर पाण्यामध्ये मीठ घालून त्यामध्ये धुवून घेतलेला हा कीस घातला, व्यवस्थित ढवळून घेतलं म्हणजे मीठ छान मिक्स होईल. मिठामध्ये रात्रभर याला असाच ठेवला की जे काही स्टार्च असेल थोडंफार ते निघून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे हा छान कडक होतो आणि वाळल्यानंतर सुद्धा मस्त मोकळा सुटसुटीत होतो. रात्रभर असाच ठेवून देऊ. तर बटाट्याचा कीस रात्री आपण किसून चार वेळा धुवून रात्रभर मिठाच्या पाण्यात ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी आता दहा वाजलेले आहे. आता आपण याला शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकतात हा मस्त तळाला बसलाय, अजिबात लाल वगैरे झालेला नाही आणि मस्त असा कडक तयार झालाय. हे पाणी आपण काढून टाकूया आणि एक वेळा परत याला धुवून घ्यायचा, म्हणजे थोडंफार जे काही स्टार्च असेल ते निघून जाईल. धुवून घेतला की त्याला पाण्यात ठेवू आणि मग याला शिजवण्यासाठीची पुढची तयारी करू. हा बटाट्याचा कीस मी एकदा धुवून घेतला, पाण्यात ठेवलेला आहे. आता शिजवण्यासाठी पाणी गरम करायचंय. तर हेच एक पातेलं माझ्याकडे मोठं आहे म्हणून मी यामध्ये भरपूर पाणी घेतलं. झाकण ठेवून याला एक उकळी येऊ द्यायची. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं, उकळी येणारच आहे. आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने मोजून पाव चमचा बारीक करून घेतलेली तुरटी घालायची आहे. अडीच किलो बटाट्यासाठी अगदी पाव चमचा बारीक केलेली तुरटी हे अगदी योग्य प्रमाण आहे. थोडीशी तुरटी असा कीस शिजवताना घातली ना की कीस मस्त असा दुप्पट फुलतो तळल्यानंतर आणि लालसुद्धा होत नाही. पण तुरटीचं प्रमाण जास्त झालं तर बटाट्याचा कीस लालसर पडू शकतो, म्हणून अगदी थोडीशी ठेचून घ्या आणि पावच चमचा घ्यायची, त्यापेक्षा जास्त नको. किंवा तुमच्याकडे तुरटी नसेल, नाही घातली तरीही चालेल, किंवा एखादा लिंबाचा रससुद्धा घालू शकतात. आता यामध्ये मीठ घालायचं आहे, तर एक पाच ते सहा चमचे इतकं मीठ घालायचं, कारण एक्स्ट्रा मीठ पाण्यात राहून जाणार आहे. व्यवस्थित मिक्स केलं, पाणी चांगलं गरम झालंय. आता याला उकळी येणारच आहे. खळखळ उकळायला हवं असं नको, पण छान गरम झालंय, उकळी फुटणारच आहे. तेव्हा हा बटाट्याचा कीस यामध्ये घालायचा. चाळणीवर काढून घेतला होता. जोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत याला, अ, गार पाण्यातच ठेवायचा, नाहीतर हा लालसर पडू शकतो. संपूर्ण बटाट्याचा कीस घातला, गॅस मोठा ठेवायचा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता अंदाज घेत घेत एक सत्तर ते ऐंशी टक्के हा बटाट्याचा कीस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इतका कीस शिजण्यासाठी मला किती वेळ लागतोय ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. प्रत्येकी एक दीड मिनिटानंतर याला खालीवर करायचा, व्यवस्थित ढवळून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजला जातो. बटाटा शिजवत असताना यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर हा ओव्हरकुक होऊ शकतो. ओव्हरकुक झाला ना तर कीस व्यवस्थित तयार होत नाही, म्हणून सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचा.
इथे बटाट्याचा कीस शिजायला ठेवून एक आठ ते नऊ मिनटं झालेले आहे. तर मध्ये मध्ये मी प्रत्येक तीन चार मिनिटांनी चेक करत होते, कमी जास्त वेळ लागू शकतो, पातेलं कसं आहे, प्रमाण कसं आहे त्यानुसार. तर नखाने तोडला ना की लगेच याचे तुकडे होत आहे. खाऊन पाहिल्यावर ना खूप कच्चा लागत नाहीये, पण हाताने मॅश केल्यावर मॅश व्हायला नको, म्हणजे असं सत्तर ते ऐंशी टक्केच हा शिजायला हवा. नखाने तोडून पाहायचा, तुकडे झाले ना सहज म्हणजे परफेक्ट झालाय. आता हा शिजलेला कीस गॅस बंद करून लगेच एका चाळणीवर काढून घ्यायचा आहे. पाण्यात ठेवायचा नाही म्हणजे ओव्हरकुक होत नाही. तुमचं तयार केलेल्या किसचं प्रमाण जास्त असेल तर याच पाण्यामध्ये चमचाभर मीठ वाढवून तुम्ही पुढचा किससुद्धा शिजवून घेतला तरीही चालेल. आता हा संपूर्ण बटाट्याचा कीस मी काढून घेतलेला आहे. याला वाळवून घ्यायचा आहे. वाळवण्यासाठी प्लास्टिकचा पेपर अंथरलाय, यावर तेल वगैरे काहीच लावायचं नाही किंवा कॉटनच्या साडीवर वगैरे वाळवला तरीही चालेल. आता छान असा थोडासा हात वरती घेऊन असा शिंपडून शिंपडून पसरून याला वाळवायचा, म्हणजे वाळल्यानंतर सुद्धा हा मोकळा सुटसुटीत राहतो. आता बऱ्याच जणांचं काय होतं, बटाट्याचा कीस वाळल्यानंतर त्याचा रंग पांढरट न राहता पिवळा होतो किंवा काळपट पडतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बटाट्याचा कीस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचा, म्हणजे तो वाळल्यानंतर पिवळा किंवा काळा होत नाही. शक्यतो घरात किंवा सावलीत वाळवू नका, एका दिवसात हा छान वाळतो, म्हणून कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. संपूर्ण बटाट्याचा कीस या पद्धतीने घालते. जेव्हा आपण वाळायला घालतो ना, मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे थोडं थोडं मोकळं करत राहायचं. फोर्कने केल्यास अजून छान होतं. जितका मोकळा मोकळा आपण वाळवणार ना, वाळल्यानंतर तळल्यानंतर तितकाच मोकळा राहणार. संपूर्ण कीस वाळवून घेतला. आज दिवसभर वाळवून घेते, उन्हात उन्हात ठेवेल. आता इथे कडकडीत ऊन येईल, दुसऱ्या दिवशी एक ऊन दाखवेल, मग तुम्हाला दाखवते. तर बटाट्याचा कीस केला, त्या दिवशी वाळवला, दुसऱ्या दिवशी परत एकदा ऊन दाखवलं, मस्त असा कुरकुरीत तयार झालाय. अजिबात याचा रंग पिवळा किंवा काळा झालेला नाही, तुम्ही पाहू शकतात अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. आता मी तुम्हाला याला तळून सुद्धा दाखवते. असा छान वाळवून घेतला आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवला ना की वर्षभर असाचा असा राहतो. डब्यात भरताना काय करायचं, एका स्वच्छ कोरड्या पिशवीमध्ये घालायचा, गाठ बांधायची आणि मग डब्यात ठेवायचा. आता हा कीस आपण तळून घेतला. तेल छान गरम असावं, खूप धूर येईल इतकं गरम नको, नाहीतर अति गरम तेलामुळेही कीस बऱ्याच वेळेला लाल होतो आणि खूप कमी गरम नको. तेलात घातला लगेच फुलला काढून घ्यायचा. अगदी मस्त सुंदर असा हा पांढरा शुभ्र कीस तयार झालाय. गरम गरम असताना थोडंसं मीठ, पिठी साखर, लाल तिखट घातलं की चिवडासुद्धा तयार होतो. किती फुललाय तुम्ही पाहू शकतात. वाळलेला कीस आणि तळलेला कीस यामध्ये खूप फरक आहे, दुप्पट झालाय. आवाजसुद्धा ऐकला आणि किती मोकळा मोकळा सुद्धा झालाय. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने हा बटाट्याचा कीस नक्की करा. माझ्या घरात सगळ्यांना इतका आवडला, मी अजून थोडासा करून ठेवणार आहे. मला शक्य होईल तितक्या सगळ्या टिप्स मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे तुम्ही पदार्थ केला की तुमचा परफेक्टच व्हायला हवा. या सगळ्या टिप्स फॉलो करून करा, खूप छान होईल. रेसिपी आवडली तर Like करा, शेअर करा.